या ठिकाणी शिवसेना नगराध्यक्ष आणि 23 नगरसेवक हे एकाच चिन्हावर आम्ही लढतोय. विरोधकांनी व्यूहरचना मला अडवायसाठी केलेली आहे. मी कोणतीही व्यूहरचना करणार नाही. मी प्रामाणिकपणे 200 कोटीचा या गावाचा केलेला विकास घेऊन जनतेसमोर जाणार आहे आणि माझ्या कामाचं फळ म्हणून मला एकदा मत द्या ही विनंती करणार. अत्यंत मी दुःखी झालो, कारण भारतीय जनता पार्टीबरोबर मी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यापासून कायम चांगला वागलो. त्यांच्या सर्व निवडणुकीतनी मी भाग घेतला. माढा मतदारसंघातही भाजपचं मी काम केलं आहे. इतर मतदारसंघातही भाजपच्या सभा द्यायला मी गेलो आहे. दोन्ही लोकसभेला भारतीय जनता पार्टीचं मी प्रामाणिक काम करत असताना सुद्धा त्यांनी कारण नसताना हा माझ्या विरोधात का डावपेच रचला हेच मला कळायला तयार नाही. परंतु माझे नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचं नेतृत्व घेऊनच मी जीवनाचा शेवटचा श्वास सोडणार आहे. त्यामुळं माझ्यावर कुणी किती व्यूहरचना केली तरी धनुष्यबाण आणि शिंदेसाहेब हे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहेत.
आत्ताच्या सध्याच्या राजकारणामध्ये तीन पक्ष एक साईड झाली आणि तुम्हाला एका बाजूला टाकलं, याबद्दल काय वाटतंय आता?
निश्चितपणाने तुम्ही विचार करा, एवढ्या सगळ्या जणांना अडवायसाठी एक व्हावं लागते. मी माझी ताकद मोठी आहे आणि गेल्या वेळी मी ते दाखवली. गेल्या वेळी सगळे एकत्र आलती तरी राणीताई माने मी निवडून आणल्या. सांगोल्याची जनता निश्चितपणे माझ्यावर प्रेम करते.
आता तालुक्यातील इतर पक्ष तुमच्यासोबत युती करणार अशी चर्चा चालू आहे, कितपत खरा?
कोणते पक्ष?
इतर जे आहेत छोटे मोठे, जे छोटे पक्ष राहिलेले आता त्यांनी अर्ज भरले आहेत, ते तुमच्यासोबत
बघू आता चर्चा झाल्यावर. यांच्यात मिसळल्याने बरोबर मी जाणार नाही. आमची बारकी बारकी लोक जर आली तर त्यांच्याबरोबर आम्ही सामोरं चर्चा करू. त्या मोठ्या माणसाला श्रीमंत तिकडं नको, बाळासाहेब एरंड्याच्या महालात आपल्याला जायचं नाही, आपण आपल्या गरिबाची लढाई करू.
सांगोल्यातील जनता तुमच्या पाठीशी आहे आणि या निवडणुकीत तुम्हाला विजय मिळतोय आणि विजयाचा गुलाल तुमचाच आहे असं त्याबद्दल थोडंसं सांगा.
जनतेच्या समोर जाणं माझं कर्तव्य आहे. माझी भूमिका आणि मी केलेलं काम त्यांच्यासमोर ठेवणं ही माझं काम आहे. आता त्यातून मतदान हे जनतेचा निर्णय असतो, पण मला खात्री आहे की या निवडणुकीत सांगोल्याची मतदार आणि जनता मला भरभरून आशीर्वाद देईल.
नगराध्यक्ष पदासह 23 उमेदवार सध्या एकाच चिन्हावर निवडणूक लढवते, त्याबद्दल काय म्हणणार?
हे सांगोला नगर परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदा घडत आहे.